कसं आहे ना मंडळी, कधी कधी असं होतं ना की एक फोन येतो मित्रांचा आणि अचानक trip चा प्लॅन ठरतो. तर असंच काही घडलं ते आमच्यासोबत. तर नमस्कार मंडळी, मी एटीएम दादा आज तुम्हाला घेऊन निघालोय प्रवास patan तालुक्याच्या सफरमधील Koyna Backwater व चांदघळच्या सफरमध्ये. त्यात तुम्हाला बघायला मिळणार आहे K two पॉईंटला जाण्याची वाट, धुक्यात हरवलेला रस्ता, कराडच्या ऑफरोडिंग स्पर्धेमध्ये सहभागी झालेले काही ऑफरोडर स्पर्धक व चांदघळ आणि फुल टू एन्जॉय. तर चला मग माझ्यासोबत. Patan मध्ये दादासाहेब पाटणकर हायस्कूल जवळ झालेले हे साईनाथ व्हेज मंचुरियन येथे चायनीज भेळ घेतली आणि प्रवासाला सुरुवात केली.
तर नमस्कार मंडळी, आजचं नियोजन आहे आपलं फिरायला जायचं ते म्हणजे K two पॉईंटला. तर आता आपण K two पॉईंटच्या दिशेने निघालेलो आहे. आता Patan वरून जस्ट पेट्रोल आणि खायला मंचुरियन भेळ घेऊन निघालेलो आपण K two पॉईंटला. तर पुढे आता बघू शकता तुम्ही, तामकाठीला रस्ता जातो आणि इकडे हा गारबी वाटुळ व काटी टेकला जातो. चला मग आता आपण काटी टेकच्या दिशेने जाणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो कशा पद्धतीने खालचा रस्ता दिसतोय बघा. आपलं ते बीपी गाव बघा पुढे दिसतंय ते, या बाजूला साखरी आहे, चिटेकर धरण. आणि बघू शकता ही दोघं बकासूर माझे मित्र, बकासूर प्रेमी आहेत ही. तर मित्रांनो घाट चढून आले आल्या पहिल्यांदा तुम्ही बघू शकता हे गाव आहे नाथाची पाग. तर या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने आहे आहे. तर पाहू शकता खालच्या बाजूला दरी मोडत बसलेले जयाची वाडी गाव. हे बघा ही माणसं, हे लोक बघा, इथून रस्ता गेला जयाची वाडी गावाला. मित्रांनो K two पॉईंटला जायचं नियोजन, हा माझा मित्र आहे बघा, हा अजय, हा बघा यो, या गाड्यानं K two पॉईंटला जायचं नियोजन अचानक दहा वाजता केलं. माझं तर काही उरकलं नव्हतं, पण अकरा बाराला उरकलं आणि त्यानंतर आम्ही निघालो. त्यानंतर एक संदीप सलते यांना देखील पिकअप केलं आणि ह्यो सुट्टीसाठी आलेला आपला बघा मित्र पोलीस आहे बघा बीपी गावातला आणि मुंबईमध्ये सध्या कार्यरत आहे. तर आता एवढी सगळी जण आम्ही आता मिळून निघालोय. तर एकदा सगळ्यांनी मिळून हाय करूया.
हाय
हाय.
हे पाहू शकता घाणबी गाव आणि इथूनच आपल्याला वरच्या बाजूला जायचं आहे.
तर मित्रांनो आता थोड्या वेळातच आपण आता हा सड्यावर आता जाणार आहे आणि पवनचक्कीच्या सानिध्यामध्ये आता आपण पदार्पण करणार आहे. बघू शकता आता थोडक्यात गेल्यावरती पवनचक्क्याचा एकदम साम्राज्य, एकदम भारी नजारा तुम्हाला बघायला मिळणार आहे. पाहू शकता मित्रांनो, आपण एकदम पवनचक्कीच्या सानिध्यात आलेलो आहे.
तर मित्रांनो, हे बघितलं तुम्ही हॉटेल, त्या हॉटेल पासून आता आता पुढच्या बाजूला आपल्याला काठीला जायचं आहे. तर काठीला पूर्ण तिथं रस्ता गेलेला आहे आणि त्याच रस्त्यावर आता आपण पुढं K two पॉइंटला जाणार आहे. तर चला मग, बघू शकता मित्रांनो, हा सरळ रस्ता आहे, परंतु आपल्याला ह्या बाजूला जायचं, ह्या बाजूलाच आपण K two पॉइंटला जातोय आणि इथून काटी फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो बघू शकता एकदम आपण धुक्यामध्ये हरवून गेलेलो आहे. पाहू शकता हे बघा, इथं पवन चक्की पण दिसतंय का बघा वर, एकदम धुक्यामधून निघालेलो आहे बघा. ये नजारा देख के तुम घाबर सकते हो. मित्रांनो पाऊस आलाय जोरात, त्याच्यामुळे आम्ही या झाडाचा सहारा घेऊन या ठिकाणी बसलेलो आहे. हा बघा तिकडनं आले तर किती मोठा पाऊस आहे, बघू शकता तुम्ही इकडं आता. ते बघा, ते बघा, ते आले बघा, तर बघा ते हात वर करून आले बघा, कसं त्याच्या थोबडा तडाखा बसते ते बघा. तर मित्रांनो आता आपण बघू शकता अवसरी गावात आलेलो आहे. हो मस्त मारत नाही ना हे काय रेनकोट घातलं ते काय ना, शर्टांना रेनकोट घातलं ते काय म्हणलं? अहो ढग केवढा मोठा निघालाय तिकडे बघ. तर पाहू शकता मित्रांनो, आता आपण एकदम K two पॉइंटला बाजूला सगळं कॉर्पस वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा K two पॉइंट मित्रांनो मंचुरियन भेळ खायची आता आपल्याला असल्या थंडीमध्ये गरमागरम मंचुरियन भेळ. ही आमचा भेळवाला मंचुरियन भेळ कशी बनवायची सांगतो तुला आता, इकडे घे. भेळ म्हणायचं
आपल्याला काय
ते काय कर माहितीये का, त्या पिशवीत हे टाक, सगळं टाक आणि नंतर चटणी बिटणी हे कर.
असली फालतू गिरा पहिल्यांदा बघितली.
हा
काय ते वेगवेगळं आणले,
अरे मिक्स केलेलं नाही, कोरडं नाही, तुला कोणी कोरडं करायला सांगितलं?
कोरडच घ्या की त्याला. ते
हे धर, यात टाक, ती भेळ काढ, यात टाक.
ते पाताळ आहे ते कसं काय
सांगतो तुला मी, पातळ बितळ काय नसतंय.
चमचा पाहिजे का नको त्याला?
तू शांत बस. चमच्यान फमच्या गेला खड्ड्यात. यात टाक. ओ या, ओ यात घ्या, यात घ्या तुम्ही ती भेळ यात घ्या ओढून टाक, त्यात त्यात भेळ टाक.
नुसते शावर दिल्या का काय देणार?
हा तू टाक त्यात, शाव बिव काय असेल ते असेल. थांबेला कागद टाकू नको, लांब कागद घेऊन जायचे घरी, टाकायची नाही तर कागद इथं नाही टाकायची कागद.
मंचुरियन कुठं या?
मंचुरियन नाही,
आले का हे साहेब?
भेळ आहे नुसती.
सगळं होतो.
हा एक सोड रे, टाक. अरे टाकी कशाला ठेवलीस ती?
बघा.
कागद. मित्रांनो, पर्यटन स्थळाच्या इथं आलं तर असे खावा, काही एन्जॉय करा, पण कागद योग्य ठिकाणीच टाका.
उजव्या हाताचा कधी वापर करीत नाही.
तर मित्रांनो, आता इथं काटी अवसरीच्या ठिकाणी आता आपल्याला ही आपल्या अभयदादांची गाडी आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. ऑफरोडिंगची जी त्या त्यांनी कराडमध्ये त्या पद्धतीनं जे टुर्नामेंट भरवलेली तीच आता इथं त्याचे मालक या ठिकाणी त्यांची गाडी आहे. तर आता आपण त्या गाडीमध्ये बसत आहे. तर चला मग.
चला मग.
काय
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I
मित्रांनो, थोडं K two पॉईंटच्या थोडं पुढच्या बाजूला आपण काटी टेकच्या पुढच्या बाजूला येऊन आता इथं ऑफरोडिंग करणार आहे. तर बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे आता ऑफरोडिंग चाललेलं आहे बघा.
I'm going on a trip and I don't plan to visit. I'm gonna stay there. Feel I need a big change, help me feel living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. We all got dreams, we all want things. What you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? Do you believe? What you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be?
I'm a bit nervous that I might screw everything up that I've ever done. But what's the point of living? I guess I'll try this, try that, might miss. Gotta find what I'm good at. I guess I look here, look there, over where am I scared, where am I at?
माग माग त्यांच्या पुढे जाऊ नका.
I gotta make it in this life. Whatever makes me happy, know I'm doing things right. Sipping in the summer on a goose and Sprite, or find a nightclub for the end of the night, oh. And we all got dreams, we all want things. But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be?
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इकडनं शेळके वस्तीकडनं आल्यानंतर डायरेक्ट इकडे काटे अवसरीला रस्ता जातो. त्याच्यात ह्या पाठीमागच्या बाजूने एक कच्चा रस्ता इथे पुढं हे झाड आहे बघा, त्या झाडाच्या इथूनच आपण आता इकडे पुढे जाणार आहे. ती चांदघळ बघायला जाणार आहे आपण. आता चांदघळ बघूया आपण कशा पद्धतीने आहे ते. चला मग
बिना सिगरेट ओढता धुळा जातो.
चला जाऊ द्या.
बिना सिगरेट ओढता धुळा जातो.
हे डायरेक्ट इथं जातं ते पाणी खाली खाली उतरतं तिथं. हा तर मित्रांनो आता सांगितल्या पद्धतीनं थोडंसं पुढे आल्यानंतर एक पाचशे मीटर आपल्याला हे कच्चा रस्ता या बाजूला जातो बघा K two पॉइंट, आणि इथून आपल्याला चालत जायला लागतं. बोला बूट घातलेलं नाही काही नाही. हा धबधबा ना इथं चांदघळ आहे या ठिकाणी इथं खाली. तर आता तिथं उतरायचं आपल्याला चांदघळ. तर मित्रांनो पाऊस जास्त होता आणि आपण आता बघा ह्या इकडनंच या माझ्या पाठीमागे बघू शकता तिथूनच चांदघळ तिथं खाली आहे आणि आता आपण निघालोय बघा तिकडे. चला मग. तर मित्रांनो पूर्ण adventure सफर आहे, बघू शकता तुम्ही.
बिट्ट बिट्ट लागली.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आता इथं आलोय आपण चांदगडीपाशी. तर मित्रांनो, आपण आता हा केलेला सफर K two पॉईंटचा आणि ही आपण एक्सप्लोअर केलेली ही चांदघळ येण्याची वाट तुम्हाला दाखवली, ती तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक व कमेंट करायला विसरू नका. आणि हा, जर समजा तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ATM Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील घंटीचं बटन दाबायला देखील विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.